अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यावर्षी श्रावण महिना कोणत्या तारखेपासून सुरू होत आहे, श्रावणामध्ये किती सोमवार आहेत, त्याचबरोबर कोणता सोमवार किती तारखेला, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची आहे, त्याचबरोबर श्रावण महिन्याचे थोडेफार महत्त्व मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अशी श्रावण महिन्याबद्दल किंवा श्रावण सोमवारची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि साईडला जे घंटीचे बटन दिलेले आहे तेही दाबायला विसरू नका. यामुळे काय होईल तर तुम्हाला नवनवीन माझे व्हिडिओ जसे अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. त्यापैकी श्रावणातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. महादेवाची मनोभावे श्रद्धेने जेवढी आपण पूजा करू तेवढ्या जास्त पटीने सकारात्मक फळ आपल्याला मिळते, आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या जीवनात सुख शांती लाभते. महादेवाची कृपा जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर हा काळ सर्वोत्तम मानला जातो. दरवर्षी हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण महिना हा जुलै महिन्यात सुरू होईल. शुक्रवारी दिनांक 25 जुलै 2025 रोजी श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि 23 ऑगस्ट 2025 रोजी हा महिना संपणार आहे. तर यावर्षी महादेवाची भक्ती उपासना करण्यासाठी आपल्याला 4 सोमवार मिळणार आहेत. म्हणजेच यावर्षी श्रावण महिन्यात 4 सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यात जो सोमवार येतो त्याला श्रावणी सोमवार असे म्हणतात. त्यातील पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै 2025 रोजी आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. अशा प्रकारे श्रावणी सोमवार आलेले आहेत. श्रावण महिना सुरू झाला की या महिन्यात अनेक प्रकारचे व्रतवैकल्य केले जातात. मंगळागौरीचे व्रत, जिवतीचे पूजन, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे सणवार साजरे केले जातात. श्रावण महिन्यातले सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची उपासना करतात. या काळात केलेली भक्ती उपासना विशेष फलदायी असते.
त्याचबरोबर भरपूर लोक लग्न झाल्यानंतर पहिली 5 वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावर प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. तर ही मूठ वाहताना आपल्याला शिवाचा मंत्र म्हणायचा असतो किंवा शिवामुठीचा मंत्र देखील आपण म्हणू शकतो. त्यानंतर 5 वर्षे अशा प्रकारे व्रत करून उद्यापन करावे किंवा हे व्रत प्रत्येक वर्षी तुम्हाला करायचे असेल तर प्रत्येक वर्षी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. यानंतर आपण बघू की कोणत्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ व्हायची आहे. तर बघा, 28 जुलैला पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्टला तीळ ही शिवामूठ व्हायची शिवलिंगावर व्हायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी 11 ऑगस्टला मूग ही शिवामूठ आपल्याला शिवलिंगावरती व्हायची आहे. त्यानंतर चौथ्या श्रावणी सोमवारी 18 ऑगस्टला जवस ही शिवामूठ व्हायची आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या श्रावण महिन्यात केलेल्या पूजेमुळे, श्रद्धेमुळे, सेवेमुळे तात्काळ फळ मिळते असे म्हटले जाते. शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे इच्छित वरदान मिळते. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊन वैवाहिक जीवन सुखाचे होते. संतती सुख, आर्थिक लाभ, रोग यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत अत्यंत फायदेशीर मानले जाते. भगवान शंकराच्या या आवडत्या महिन्यात विवाहित स्त्रिया आपल्या सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण महिना व्रत, पूजा करत असतात. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे सोमवारी केलेले व्रत, पूजा याचे लवकर फळ आपल्याला मिळत असते. काही स्त्रिया श्रावण महिन्यातील मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित वर मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावण महिन्यात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्यात वेगवेगळी व्रतवैकल्ये केली जातात, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमी या पहिल्या सणाने सणांची सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यात साजरा केला जातो. श्रावण महिना हा महादेवाची सेवा, व्रत, उपासना व भक्ती करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावणी सोमवारी महादेवावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी वाहिलेल्या शिवामुठीचे सुद्धा महत्त्व वेगळे आहे. तसेच दानाचेही परंपरा आहे. त्याचबरोबर शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्याय दररोज वाचला तर त्याचे महत्त्व खूप मोठे आहे.
पण जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचू शकता. या महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केल्यामुळे भगवान शिवाची कृपा आपल्यावर प्राप्त होते आणि आपली पापे नष्ट होतात. श्रावणी सोमवारचे व्रत केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात, वैवाहिक जीवन सुखाचे होते. या काळात जप, ध्यान, व्रत, दान केल्यामुळे आत्मिक शुद्धी होते आणि पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात. या संपूर्ण महिन्यात लोक मांसाहार वर्ज्य करून सात्विक आहार घेतात. अशा प्रकारे श्रावण महिन्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला श्रावण महिन्यातील किती सोमवार आहेत व श्रावण महिना कधी सुरू होत आहे, कधी समाप्त होत आहे, त्याचबरोबर शिवलिंगावर कोणत्या दिवशी कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.